पहाटेचे 4 वाजले तर त्रीषा आज रडायला लागली. तिला आठवण येत असेल ना, म्हणजे दिवसभर खेळती चांगली, तर रात्रीचं कसं आठवण येत असेल तिला. कुठं जायचं आपण? गाडीवर जायचं, गाडीवर खेळायला जायचं, हं? जायचं खेळायला? गोविंदा भाऊकडे जायचं काय? हं? जायचं जायचं. तिला पण चांगलं वाटतंय बरं काय व्हिडिओ चालू असताना. तिचं लक्ष थोडंसं दुर्लक्ष होऊन जातंय, म्हणजे ज्या गोष्टीसाठी रडतीय त्या गोष्टीपासून जरासं लांब जाते ती. आणि मेन म्हणजे मी कोणाला दिखावा केला नाही किंवा कोणासाठी दिखावा म्हणून हे बनवलाच नाही. आणि कसं आहे माहीत आहे का, मी स्वतः भीक मागल पण तुम्हाला कधी काही कमी पडू दिलं नव्हतंच आणि पडू देणार पण नाही. आणि झोपी जायचं, झोप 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 आलो, झोप आलो, झोप झोप. तिला पहाटेच्या आता 4 वाजल्यात आणि अचानक झोप जागी झाली. मांजर जोरात पळत आला की त्याच्या अंगावरच उडी मारली मांजरानं, की झोप जागी झाली तिची आणि त्यामुळं रडत होती ती. मग जसा व्हिडिओ चालू केला आहे तसं थोडंसं शांत झाली. व्हिडिओमध्ये जे काही दिसतात म्हणजे आमची चित्र म्हणा, तर त्याला बघते ती आता. आणि हां, तर मी कधी कामाला पाठवलं नाही तुला, कधी कामाला जा म्हटलं का? कधीच नाही. मी काही करल, मी स्वतःसाठी काहीच केलं नाही. मी स्वतःसाठी कधी कोणती एक वस्तू पण खरेदी केली नाही, पण तुम्हाला कधी काय कमी पडू दिलंच नव्हतं, हे लक्षात घ्या. जे नोकरदार असतात का, आता मला काय त्या विषयावर सांगायचंच नाही, अजून दुसरंच होऊन जाईल. पर मी तुम्हाला कधीच काय कमी पडू दिलं नव्हतं. हे बघ, पहाटेच्या 4 वाजलेत आणि त्रीषा थोडीशी रडत होती, तर तिला घेऊन फिरतोय मी. काय काय गेलो डोळ्यात? रोहन आर्यन झोपलेत आणि त्यांची झोप मस्त चालू आहे. काय कमी नाही आम्हाला. काय कमी आहे तुला? कमी आहे? कमी नाही का नाही? हा, त्या त्रीषा दिसती का नाही? झोप की, झोप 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 झोप. काय आहे त्रीषा? झोप की, झोप. हा त्रीषा आहे बाळा, तर बाळा बाळा आहे का नाही? छोट्या छोट्या गोष्टीवर ना कोणाची भांडणं होत नाही, येड्यासारखं काय पण करायचं.
गप्पू, पप्पी घेऊ नको मी, पप्पी घेऊ नको म्हणती. मला सोडतच नाही ती. माझं काय हो, तुला वाटत असेल की याची फजिती होत असेल, याची खूप आता तारांबळ होत असेल आणि याला आता यांना आपली माफी मागल, असं कधीच होणार नाही. माफी तूच मागशील आणि तूच काय जे असतील ते तूच करशील. मी कधीच माफी मागणार नाही, कारण माझी चूकच नाही ना, आणि मी चुकीचा नाहीच, आणि मी सत्यानं वागतो, मी खऱ्यानं वागतो, हेच तर झोमतंय झोंबू बापडीचं. एवढे असे भांडणं झाले होते काय? एवढ्याशा लेकराला सोडून जाण्या इतके भांडणं झाले होते काय? गरज नाही का नाही आपल्याला? मम्मीची गरज आहे? नाही. पप्पा मया करतेत म्हणा, पप्पा सांभाळायलेत मला, माझे पप्पा, पप्पा कपडा. तिला हा फ्रॉक थोडासा हातात लूज होतोय हो बाळा. तिला का नाही व्हिडिओ सुरू झाला की जरासं चांगलं वाटतंय, मग त्यात ते असे खुश होऊन गेली, रडत होती. 5-10 मिनिटं झालं तिनं <laughs> मला लई त्रास दिला. हा त्रिशा आहे तो, त्रिशा. भाऊ कुठं आहे ग? झोपलंय तिथं. उठवती काय भाऊला? उठवते? नको नको, मारतय का नाही उठवल्यावर? हा मारतय आमचा भाऊ आम्हाला मारतय. मुंगी चावली. कसं आहे, ती अजून छोटी आहे ना, आणि तिला मराठी तरी पण समजते बहुतेक, मी सतत बोलतोय ते. साप साप आलाय आमच्या भिंतीवर. तिला मी असं उगं नादी लावत असतो झोपी घालवताना, तो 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 भिंतीवर साप, तो पत्र्यावर साप असं, आणि ते दाखवतो तिला. मग ते का नाही तिचं लक्ष तिकडं जातंय, त्यात गुंगत गुंगत झोपी जाते. हा तिथं पण साप. आणि मराठी भाषेचा कसा, आमची बोली भाषा जी आहे ना बंजारा, त्या भाषेचा जरा जास्त उपयोग होत असतोय ना घरात, मग त्यामुळं ती त्याच भाषेत संवाद करते. बोलेल हळूहळू. त्रिशा शाळेत जाणार? शाळेत जाणार?
नाही, भाऊ जातोय म्हणती शाळेत. कोण जातंय का शाळेत त्रिशा? भाऊ जातंय. तू पण जा की, तू पण जा की शाळेत. जाती. तिला समजते बरं काही मराठी. छोटी आहे ना अजून ती. चला आता आपण झोपायचं का? झोपायचं आपण नाही. आणि आता काय झोप तर गेलीस म्हणा, आता नाही झोपू देणार, ती पण झोपणार नाही, मला पण झोपू देणार नाही. तर आता आम्ही मस्तपैकी TV चालू करणार आणि बघत बसणार. TV बघायचा आपण? नाही, TV पण नाही बघायचा. हा ते तिथं आमची TV. सापई तिचं लक्ष इकडं तिकडं घालवत असते मी. त्या बेंडकुळे आली, त्या साप आला असं, तर ती तसंच करते. सेम ब्याव भूत आला म्हणती, असं नादी लावत असतोय तिला. त्रिशा, पप्पा कुठं आहे? तो तो पप्पा. मम्मीची गरज नाही का नाही आपल्याला? गरज नाही. मम्मीकडे जायचं म्हणती, नको जायचं. नाही, मी हाय की तुला, मी हाय की, मी हाय की. नको नको म्हटलं ना. आपण TV बघायचा का? TV चालू करून बघायचा, बघायचा TV. काय काय साप? आयु सापई मारा लय नखरं चांगलं करते ती, तिचे नखरे पण लय आवडतात मला. हो साप कालवा करू नका हो, साप मारू आपण. चला चला साप मारू. त्रिशा, मामाला बाय कर. आत्या, आत्या बाय कर. हा आत्या बाय, मामा बाय, आत्या बाय. हा बोल बोल, इथूनच बोल. बाय.